श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, अवधूत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामींना लोक एवढं का मानतात? असं काय आहे स्वामींमध्ये की लोक त्यांना एवढं मानतात? तर पाहूया आपण. माणूस सदैव त्यांच्या इच्छा, आकांक्षा, मानसं, गरज आणि अपेक्षेची पूर्तता करण्यासाठी बऱ्याच गोष्टींच्या मागे सतत धावत असतो. ह्या सर्व गोष्टी मिळवण्याकरिता काही वेळा जीवाचे रान देखील करतो. ह्यासाठी जे मार्ग, ज्या सोयी, उपकरण, साधन आणि पर्याय उपलब्ध असतील त्यातील सर्वोच्च गुणवत्ता असलेले आणि त्याला सर्वात जास्त सोयीचे काय आहे ते निवडण्याचा प्रयत्न करीत असतो. काही वर्षापूर्वी दी बँडवॉगन इफेक्ट ह्या म्हणीशी माझा परिचय झाला. त्याचा अर्थ एक मनोवैज्ञानिक घटना ज्यामध्ये इतरांद्वारे फॅड कल्पना, ट्रेंड आणि विश्वासांना मान्यता देण्याचे जे प्रमाण असते तेच स्वीकारले जाण्याची मानसिकता. बहुतांशी लोक ज्या गोष्टीला प्राधान्य देतात तीच गोष्ट आपल्यासाठी सुद्धा सर्वोत्कृष्ट आहे अशी काहीशी मानसिकता तयार होते. त्याच मानसिकतेच्या आधारावर जी खोलवर रुजलेली असते त्यानुसार मिमेटिक डिझायर म्हणजे ज्या गोष्टींमुळे इतर सर्व सुखावले आणि त्यांना जो आनंद झाला तेच सुख आणि तोच आनंद आपल्याही जीवनात तसाच निर्माण झाला आहे किंवा होईल असा निष्कर्ष काढून सुखाची व्याख्या आणि परिभाषा तयार करणे. अध्यात्मात जोपर्यंत हव्या असलेल्या गोष्टींशी आपण एकरूप आणि समरूप होत नाही, त्याची खोली, त्यातील गूढ रहस्य, त्याचे स्वरूप आणि त्यातील आवश्यक असलेले संपूर्ण ज्ञान आत्मसात करत नाही तोपर्यंत त्याचा केवळ वरवरचा अभ्यास व्यर्थ आहे. स्वामी समर्थ परमेश्वरी लीला आहे. त्यांची भक्ती करून ज्यांना जे अनुभव आले किंवा जी काही अनुभूती त्यांना आली ती लगेचच आपल्याला सुद्धा तितक्याच तीव्रतेने व तितक्याच तितक्याच परिणामकारक पद्धतीने मिळेल हा गैरसमज आहे. जिवंत उदाहरण सांगते. माझ्या मित्राला आयुष्यात अनेक अडचणी होत्या. त्यांच्या घरातील मंडळी स्वामींचे भक्त होते म्हणून ते देखील ते सर्व करायचे जे घरचे काम करायचे. काही महिने त्याला काहीच फायदा झाला नाही म्हणून तो दुसऱ्या कुणीतरी सांगितल्याप्रमाणे दर सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन बेल वाहू लागला. त्याचाही मनाप्रमाणे काही उपयोग न झाल्यामुळे यूट्यूबवर कोणाचा तरी व्हिडिओ पाहून हनुमानाच्या मंदिरात दर शनिवारी तेल वाहू लागला. शेवटी न राहवून मी त्याला भक्ती आणि कर्म यांची सांगड कशी घालता येते व त्याची योग्य पद्धत काय असते हे समजून सांगितले. श्री स्वामी समर्थांना लोक एवढं का मानतात याचे उत्तर इतरांना आलेल्या अनुभवावरून त्यांच्याबद्दल स्वतःच्या मनात प्रतिमा तयार करण्याऐवजी त्यांची स्वतःच भक्ती करून त्यांच्याशी एकदा तरी मनात संवाद साधून बघण्यात आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारचा प्रश्न कोणालाही विचारण्याची गरजच उरणार नाही. आर्तता जितकी जास्त, अनुभव तितकाच दैवी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत श्री स्वामी समर्थ. अवधूत श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. बोला श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की.